पंचही भूताचा एकची विटाळ, अवघाची मेळ जगी नांदे. तेथे तो सोवळा ओवळा तो कोण, विटाळाचे कारण देह मूळ. आदी अंती अवघा विटाळ संचला, आदी अवघी अवघा विटाळ संचला. सोवळा तो झाला कोणा कळे, सोवळा तो झाला कोणा कळे. चोखा म्हणे मज नवल वाटते, चोखा म्हणे मज नवल वाटते. विटाळा परते आहे कोणी, विटाळा परते आहे कोणी, विटाळा पर.